युवासेना फुलंब्रीचे शहर संघटक अय्यूब पटेल यांनी फुलंब्री नगर पंचायत कार्यालयाचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांना निवेदन देऊन दत्त मंदिर व जामा मशिदीकडे जाणाऱ्या रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली. अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करूनही रस्त्याच्या दुरावस्थेमुळे रहिवासी आणि विद्यार्थ्यांना करावा लागणारा संघर्ष या निवेदनात अधोरेखित करण्यात आला आहे. या प्रश्नांची तातडीने दखल न घेतल्यास युवा सेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा युवासेना फुलंब्रीच्या वतीने देण्यात आला. अय्यूब पटेल म्हणाले, आम्ही नगरपंचायतीला विनंती करतो की लोकांच्या सुरक्षिततेची आणि सोयीची खात्री करून या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी तातडीने कार्यवाही करावी. आम्हाला या समस्येवर त्वरित प्रतिसाद आणि निराकरणाची अपेक्षा आहे. तसेच अपघात टाळण्यासाठी आणि सुरळीत वाहतूक सुनिश्चित करण्यासाठी रस्ता दुरुस्तीची तातडीने गरज आहे. यावेळी उमेश दुतोंडे, सुशील जयस्वाल आणि वसीम पठाण उपस्थित होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.